नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये घसरण ही झालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकूण एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचे कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर मिडियम साईज क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभावामध्ये आज आपल्याला घसरण झालेली दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.